Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
डंपरखाली सापडून पती ठार, पत्नी जखमी, तर करगणीमध्ये चोवीस वर्षीय तरुणाचा संशयास्पद मृत्यू. घातपाताची शक्यता, तिघे पोलिसांच्या ताब्यात. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तासगाव सांगली रस्त्यावर कवठे एकंद जवळ डंपर आणि मोटरसायकलमध्ये झालेल्या अपघातात एक मोटरसायकल चालक ठार झालाय. बालेखान गुलाब तांबोळी वय सत्तर असं मैताचं नाव आहे. तर मोटरसायकलवर मागे बसलेली त्यांची पत्नी परवीन बालेखान तांबोळी या जखमी झाल्या. तासगाव सांगली राष्ट्रीय महामार्गावर कवठे एकंद ते तासगाव दरम्यान सई तुळजा हॉटेल समोर खरसुंडीहून सांगलीला नातेवाईकांच्याकडे जाणारे बालेखान गुलाब तांबोळी व त्यांच्या पत्नी परवीन तांबोळी हे मोटरसायकलवरून जात असताना पुढे जात असलेली चारचाकी अचानक थांबली. त्याचा अंदाज न आल्यानं दुचाकी पुढच्या चारचाकीला धडकून बालेखान तांबोळी खाली पडले. त्याचवेळी सांगलीकडून तासगावकडे जाणाऱ्या डंपरच्या पुढील चाकाखाली येऊन झालेल्या अपघातात बालेखान तांबोळी जागीच ठार झाले, तर त्यांची पत्नी परवीन तांबोळी या जखमी झाल्या. त्यांना तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर आटपाडी तालुक्यातील करगणी येथील करगणी खरसुंडी रस्त्यावर तरुणाचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. शंकर तुकाराम निळे वय चोवीस, राहणार करगणी असं मृताचं नाव आहे. घटनेनंतर गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक गावात दाखल झालं. पोलिसांनी तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. शंकर निळे हा मालवाहतुकीचा व्यवसाय करत होता. सकाळी फिरायला गेलेल्या ग्रामस्थांना करगणी बाळेवाडी रस्त्यावरील कोकरे विहिरीजवळ त्याचा मृतदेह आढळला. मृताच्या नाकातोंडातून रक्त येत असल्याचं दिसून आलं. घटनेची माहिती मिळताच आटपाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृताचा मोबाईल जप्त करण्यात आला. शवविच्छेदनानंतर अंत्यविधी करण्यात आला. अपघात, आत्महत्या की घातपात याबाबत अद्याप स्पष्टता नाही. हा घातपात असावा अशी शक्यता पोलीस सूत्रांनी व्यक्त केली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.